The education society Chandrapur द्वारा संचालित न्यू इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे चंद्रपूर-नागपूर मार्गावर खेळाचे मैदान असून या मैदानावर संरक्षण भिंत बांधण्याचे काम सुरू आहे. या मैदानाला लागूनच असलेल्या दर्ग्याजवळून संरक्षण भिंतीचे काम करताना दर्गा कमिटीने काम बंद पाडले. त्यामुळे बराच वेळ घटनास्थळी तणाव निर्माण झाला होता. वेळेवर पोलीस आल्याने तणाव निवळला. संरक्षण भिंत बांधकामात दर्गा कमिटीने अडथळा आणल्याचा आरोप the education सोसायटीचे सचिव रामदास बागदरकर आणि न्यू इंग्लिश हायस्कूलच्या मुख्याध्यापिका संगीता बैद यांनी केला आहे. शाळा समितीने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकानुसार 20 जानेवारी रोजी बांधकाम करताना पोलीस बंदोबस्ताची परवानगी घेतली होती. 21 जानेवारीला भूमी अभिलेख कार्यालयाकडून मैदानाचे सीमांकन केलेल्या जागी जवळपास 200 फुटांचे संरक्षण भिंतीच्या बांधकामासाठी दर्ग्यासमोरील भागात गेल्यानंतर दर्गा कमिटीच्या सदस्यांनी व इतरांनी संरक्षण भिंतीच्या बांधकामाला अडथळा निर्माण केला. यापूर्वी बांधकाम विभागाने संरक्षण भिंतीचे बांधकाम करताना दर्गा कमिटीने दर्ग्यासमोरील बांधकामास विरोध केल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तो भाग सोडून उर्वरित बांधकाम पूर्ण केले. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव आणि रामनगरचे ठाणेदार आसिफ राजा हे घटनास्थळी आले. त्यावेळी मुख्याध्यापिका संगीता बैद यांनी मैदानाबाबत न्यायालयाचा आदेश, भूमी अभिलेख विभागाने मोजणी केलेली आखीव पत्रिका व जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची प्रत दाखविली. परंतु दर्गा कमिटीने दर्ग्यासंबंधीचे कोणतेही कागदपत्र दाखविले नाही. 55 चौरस मीटर एवढीच जागा वक्फ बोर्डाच्या आखीव पत्रिकेनुसार दर्गा कमिटीच्या मालकीची असल्याने दर्गा कमिटीने कागदपत्र दाखविण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप शाळा समितीने प्रसिद्धीपत्रकातून केलेला आहे. घटनास्थळी झालेला जमाव पाहता कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने बांधकाम बंद करण्यात आल्याचे शाळा समितीने म्हटले आहे. तरी वारंवार होणाऱ्या त्रासामुळे दर्गा कमिटी व त्यांच्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांना आळा घालणे गरजेचे आहे. दर्गा कमिटीमुळे मैदानाची संरक्षण भिंतीचे बांधकाम पूर्ण होऊ शकत नाहीये. तरी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी पुढाकार घेऊन समोरील बांधकाम करणे अत्यंत गरजेचे आहे, त्याकरिता सहकार्य करावे अशी मागणी चंद्रपूर न्यू इंग्लिश हायस्कूल यांच्याकडून करण्यात आली.